फायदा होणार. आता नांदेडचे मालक म्हणवणार आहे ते ना, आज तर एका पेपरमध्ये बातमी छापली आहे की नाही, त्यांचं एक वाक्य आहे, विधान त्यांचं आलंय पेपरला की ही भाजपची बी टीम. आमचं म्हणणं असं आहे की भाजप या वेळेला सत्तेवर येऊ शकत नाही, कारण भाजपला मतदान करणारे कोण होते दोन हजार चौदा मध्ये? भाजपला मतदान करणारे मुख्य धनगर होते आणि बाकीचे ओबीसी होते. आता या वेळेला बाकीचे ओबीसी त्यांच्यासोबत नाहीत आणि धनगराचं एक मतदान त्यांना पडणार नाही. म्हणल्यावर भाजपाचा काही प्रश्न आहे का? भाजपा मातीत गेलेलीच आहे ऑलरेडी. आता राहता राहिला प्रश्न काँग्रेसचा. काँग्रेसचा मतदार कोण आहे? मुसलमान हा काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे आणि बौद्ध समाज हा काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे. या वेळेला मुस्लिम समाजाने ठरवलंय की आम्ही काही काँग्रेसला मतदान करणार नाही आणि बौद्ध समाज तर पेटून उठलेला आहे, त्यामुळं काँग्रेसचं डिपॉझिट जप्त होणार आहे. म्हणून आता आपल्या कानामध्ये कोणी काही भरू लागलं, कोणती अफवा पसरली तर त्याला या वेळेला बळी पडायचं नाही. म्हणजे लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या लोकशाहीवरती अनंत उपकार केलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे, काँग्रेसला बाबासाहेबांच्या विषयी अजिबात प्रेम वाटत नाही. ते जर प्रेम वाटलं असतं तर बाबासाहेबांच्या एवढीच वैचारिकता असलेले, तेवढे शिकले सवरलेले, अत्यंत हुशार प्रगल्भ असे बाळासाहेब त्यांचे नातू, त्यांच्यासाठी त्यांनी खरं तर आपला उमेदवारच द्यायला नाही पाहिजे होता. परंतु काँग्रेस कशी हरामखोरी करते पहा. अकोल्यामध्ये त्यांनी मुस्लिम उमेदवार दिलेला आहे जाणीवपूर्वक, बाळासाहेब पडावेत म्हणून. जर तुम्हाला खरोखरच बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल प्रेम असतं तर तुम्ही बाळासाहेबांच्या विरोधामध्ये अकोल्याला मुस्लिम समाजाचा जाणीवपूर्वक उमेदवार दिला नसता, आणि तो उमेदवार दिलाय अशोकराव चव्हाणांनी, कारण ते प्रदेशाध्यक्ष आहेत. हे जर आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे इथं अशोकराव चव्हाणला पाडल्याशिवाय हे लोक सुधारणार नाही. म्हणून आतापर्यंत सत्तर वर्षाच्या लोकशाहीच्या प्रवासामध्ये आपल्या मताचा केवळ वापर केला. माय बाई घरापर्यंत त्याचे चमचे आले, सोबत काहीतरी खिशामध्ये घेऊन आले, कमराला काहीतरी एखादी बाटली घेऊन आले. अरे गाढव पंधरा हजाराला विकतोय आणि आपली किंमत हे दोन हजारात करतात. सांगा ना, तुमच्या गावामध्ये तुम्ही आमदार तरी पाहिला काय, खासदार पाहिला का कधी? तुमच्या तालुक्याला खासदार कधी?
कधी तुमच्या शेतावर आलेत, कधी तुमच्या लग्नात आलेत, कधी तुमच्या सुखदुःखात आलेत. हा, दर पाच वर्षाला फक्त त्याचे चमचे येतात आणि ते काहीतरी आपल्याला संभ्रमित करतात, अफवा पसरवतात, खोटं नाटक सांगतात, काहीतरी आपल्याला आमिष दाखवतात आणि आपले मतं घेऊन जातात, स्वतः सत्तेवर जातात, स्वतः प्रचंड संपत्ती कमावतात आणि आपण मात्र गरीब राहून जातो. आपल्यामध्ये फरक पडला का काही हेला मतदान करून? म्हणून आता भाकरी फिरवायची आहे. या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण जर सत्तेची भाकरी फिरवली नाही तर आता भाकरी करपणार आहे, जळणार आहे. त्यामुळे आपल्याला भाकरी फिरवायची आहे. एक चोर होता म्हणून दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या कालखंडामध्ये गोरगरीब माणसावर प्रचंड अन्याय अत्याचार, दुसरा पर्याय नव्हता म्हणून मोदी म्हणला सबका साथ सबका विकास. आम्हाला वाटलं बापू काहीतरी चांगलं करील म्हणून त्याला दोन हजार चौदा मध्ये आम्ही मत केल्या. त्याच्यानंतर त्यानं दात दाखविले खरी आपली, आणि त्यानं तर आमच्या खिशातलं धन बी पळिलं, आहे की नाही, माणसं बी मारले, संविधान बी जाळलं, प्रचंड वाटोळं केलं. आरक्षणाच्या विरोधामधला माणूस आहे, संविधानाच्या विरोधामधला माणूस आहे, एवढंच नाही लोकशाहीच्या विरोधामधला माणूस आहे. त्यामुळं दोन हजार चौदा मध्ये चोराला बाजूला केलं, आम्हाला वाटलं ह्यानं काहीतरी करेल, हे निघाला दरोडेखोर. एक चोर आहे, दुसरं दरोडेखोर आहे. त्याच्यामुळं आता आपल्या घराची खोरी आपल्याला करायची नाही. हे काय करतात, दिवसा आपल्यालाच लुटतात आणि पाच वर्षानंतर अंधारात येऊन आपल्यालाच वाटतात. कुणाचे पैसे होते? हे आपलेच पैसे आहेत. आपला विकास यांनी अडवला, पैसे खाल्ले आणि त्याच्यामुळं हे कोट्यावधी रुपये वाटू शकतात. ते आपली किंमत करतात, गोरगरीब माणसाची किंमत करतात ते. ह्या गोरगरीबाला काय विचारायची गरज आहे, ह्या गागले गावामधल्या माणसाला कोण विचारायची गरज आहे, हेला काय शंभर दोनशे दिले की हे मत टाकतात. आमची किंमत केली. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक ताकद दिलेली आहे लोकशाहीमधली, ती म्हणजे मतांची ताकद. आपली किंमत ते करू शकत नाहीत, परंतु त्यांची किंमत मात्र आपण मतदान करून दाखवून देऊ शकतो. म्हणून या वेळेला चुकायचं नाही. मतदान करताना सकाळी उठलं की तथागताचं दर्शन घ्यायचं, बाबासाहेबाचं दर्शन घ्यायचं, बाराच्या आत गावचं शंभर टक्के मतदान करून घ्यायचं, लाईनी लावून, आहे की नाही. आणि मतदान करताना आपल्या लेकराचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा, याच्या भविष्यासाठी, माझ्या बाबासाहेबासाठी, माझ्या तथागतासाठी मी मतदान करणार आहे. या वेळेला कोण उभं टाकलंय हा मुद्दा महत्वाचा नाही, बाळासाहेब उभा टाकलेले आहेत, बाबासाहेब उभा टाकलेले आहेत. या भूमिकेतनं तुम्हाला मतदान करावं लागणार आहे. या वेळेला जर आपण चुकलो तर पुढच्या काळामध्ये आपल्याला दिवस अत्यंत वाईट येणार आहे, हे जर आपण समजून घेण्याची गरज आहे बंधूंनो. त्यामुळं भाजपाच्या काळामध्ये प्रश्न सगळे वाढलेलेच आहेत. दलितावर अन्याय अत्याचार झाले, ॲट्रॉसिटी काढून घेतो म्हणू लागला, आरक्षण काढून घेतो म्हणालाय, संविधान जाळलं, लय वाटोळं केलं या पाच वर्षांनी. शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढल्या, धनगराचं आरक्षण देतो म्हणला होता, धनगराच्या आरक्षणाबद्दल काही बी केलं नाही, आहे की नाही? सगळे माणसं आता पेटून उठलेले आहेत. त्यामुळे आपल्या मनातला संताप जर आपल्याला मतपेटीतून व्यक्त करता आला नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. हे लेकरं मोठे झाल्यानंतर विचारतील, अरे ज्या वेळेला बाळासाहेब आंबेडकर या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढत होते त्यावेळेला तू मतदान त्याला केला नाहीस, तुम्ही हरामखोरी केली, हे लेकरं म्हणतील, कारण त्यांचं भविष्य अंधारात जाणार नाही. आणि म्हणून आपल्याला असा खासदार पाहिजे की जो तुमच्याबद्दल बोलेल, तुमच्यामध्ये उभा टाकेल, तुमचे प्रश्न जाणून घेईल, तुमच्या दुःखा सुखदुःखामध्ये सहभागी होईल, असा खासदार आपल्याला निवडावा लागणार आहे. आपला एक खासदार तर एकदा बी तिकडे दिसलाच नाही. बघितलं का संसदेमध्ये? नाव मोठं लक्षण खोटं. आपण म्हणतो आबा बाबा बाबा अशोकराव लई मोठा, लई बक्कळ पैसे आहेत त्याच्याकडे, आई अशोकराव जिंकतेच. अरे कसं जिंकते ते? काय जादूची कांडी फिरते? तुमच्या माझ्या मतावरच जिंकते की, आणि आपण मतदान टाकणं आल्यावर मातीत जाते. आणि ते आपल्याला करावं लागणार आहे. त्याला सुद्धा दाखवून दिलं पाहिजे की आम्ही बाबासाहेबांचे वारसदार आहोत, आम्ही कुणालाही गादीवर बसू शकतो आणि कुणालाही मातीत घालू शकतो, हे आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे. याला वाटतंय आमच्याशिवाय कोणाला सत्ता येणार. वडील गृह मंत्री होते, वडील मुख्यमंत्री होते, पोरग वेगवेगळे कॅबिनेट मंत्री झाला, मुख्यमंत्री झाला, त्यांची बायको आता भोकरमध्ये आमदार आहे, तिकडून आयात केलेला दोस्त तो उत्तरेमध्ये आमदार आहे, आणखी त्याचा पुतण्या इकडून दक्षिणेतून उड्या मारायलाय. म्हणजे याच्या घरामध्येच सत्ता, बाकीच्या ना सतरंजा उचलव त्याच्या कार्यकर्त्यांना, त्याला काही बी नाही. म्हणजे ह्याच्या घरामध्ये जन्मतात ते सगळे राजकुमार आणि आमच्या घरामध्ये काय शेळीचे पिल्ले जन्मतात काय? म्हणून आपल्याला हे दाखवून दिलं पाहिजे, आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्ही अहिल्यादेवींचे वारसदार आहोत, आम्ही सत्ता अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो, तुमच्यापेक्षा फार चांगल्या पद्धतीने आम्ही सत्ता करू शकतो, कारण तुमच्यापेक्षा आम्ही जास्त इमानदार आहोत, हे आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे. म्हणून यावेळेचं मतदान इमानदार माणसाला आपल्याला करायचं आहे. एका बाजूला किमान पाच हजार कोटीची जायदाद असणारा अशोकराव चव्हाण, दुसऱ्या बाजूला मद्य सम्राट दारू विकते प्रताप पाटील, दोन हजार कोटीची सगळं वरबडलं, लोहा कंधार खाल्लंय, आता नांदेड तोंडी लावा याला, अशी अवस्था आहे की नाही? त्यामुळं या हजारो कोटीच्या मालकाच्या विरोधामध्ये कॉलेजमध्ये शिकवणारा एक प्राध्यापक उभा टाकलेला. आता तुम्हाला ठरवायचंय की सज्जन, इमानदार आणि बाळासाहेबांचा बाबासाहेबांचा अनुयायी असणारा अहिल्याचं लेकरू आज उभं टाकलेलं आहे. त्याला साथ द्यायची का हरामखोरायला साथ द्यायची आणि आपल्या लेकराच्या भविष्यामध्ये माती कालवायची, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. म्हणून भाजपाचा तर काय तो खासदार असू शकत नाही, तो परमुलकातला आहे, आहे की नाही? त्याचा लोकसभा मतदारसंघ कुठला आहे? लातूर आहे. बरं, आपण म्हणल्या लईच भारी आहे बापा, काहीतरी दिवाच लावील. त्यानं किती दिवे लावलेत तुम्ही कधी कंधार लोह्याला जाऊन बघा. आमची माय कर काय करते माहित आहे काय? दुधाचे वरवे हे आमच्या इथं मावल्याही बसलेले आहे. ते दूधवाला येणं आलं की त्याला खाडं करता बा, करता की नाही? कॅलेंडरवर गुन्हेले करता, दूध आलं नाही म्हणते आमची माय. तसं तुम्हाला सांगतो, या प्रताप पाटलाच्या बायकोनं कॅलेंडरवर अशा खुणा केलेल्या आहेत. सहा तारखेला काँग्रेस, बारा तारखेला राष्ट्रवादी, सतरा तारखेला शिवसेना, बावीस तारखेला भाजप. कळत ना मालक कोणत्या पक्षात आहे. जो आपल्या पक्षाचा होऊ शकत नाही तो जनतेचा काय होऊ शकणार आहे, हे आपण जरा समजून घेण्याची गरज आहे बंधूंनो. आणि शिक्षण काय, बारावी पास. तिथं काय भजे खिचडी खाऊन झोपायचंय? त्या पार्लमेंटमध्ये इंग्रजी चालते, पार्लमेंटमध्ये हिंदी बोलावं लागतं, पार्लमेंटमध्ये सगळे कायदे वाचावं लागतात, ऑर्डिनन्स माहीत पाहिजे. तिथं जाऊन काही भजे खिचडी खाऊन झोपायचं नाही, तिथं काम करावं लागते. म्हणून हे आयटीत येईल असा मी टक्कर द्याल, और तुझी टक्कर माहित आहे का तुम्हाला? वरून टक्कर आहे आणि मधून हातामध्ये हात आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आणि भाजप शिवसेना एकच आहे, हे जर आपण समजून घेण्याची गरज आहे. त्याचं सगळं सोयऱ्या धायऱ्याचं राजकारण राहते, ते गरीबाचं राजकारण करत नाहीत. आपल्याला गरीबाच्या बाजूने राजकारण करायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा. म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला सकाळी बाराच्या आत गावचं शंभर टक्के मतदान करून घ्यायचं. कोणी बी काही बी सोन्याची गाडी पाठवू द्या, त्याची सोन्याची गाडी काही कामाची नाही. सोन्याची गाडी दिसाय दिसते आपल्याला वाटते बायला काय मला मान मिळाला, नंतर ते भंगार निघते सगळं. अलग लक्षात? हे मान देतात फक्त आपलं मतदान चोरण्यासाठी. हे चोर आहेत एक नंबरचे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मतदान चोरतात हे. यावेळेला आपण सावध राहायचं. शंभर टक्के गावचं मतदान बारा वाजेपर्यंत करून घ्यायचं. जेवढं वोट ऑफ पर्सेंटेज वाढल, जेवढं आपलं मतदान वाढल, तेवढा आपण आपला विजय हा मोठा असणार आहे. आणि तुम्हाला आज मी या गावात सांगतो, तथागताच्या समोर सांगतो की तुम्ही सगळे मनोभावे आजपासून सोयऱ्या धायऱ्यात, मित्र परिवारात, आपल्या अवतीभोवतीच्या मुलखामध्ये सगळे लोक जर पेटून उठलात, काम करू लागलात की वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी येणार म्हणजे येणार, कब्बशी येणार म्हणजे येणार, असाच प्रचार करा, निगेटिव्ह प्रचार करायचा नाही. तुम्हाला सांगतो एकशे एक टक्के कब्बशीच जिंकणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, काळ्या दगडावरची, मी तुम्हाला सांगायला लागलो. आलं का लक्षात? कारण काय, सकाळी उठल्याबरोबर बाई असो गडी असो कोणी बी बाप्या राहो, कब्बशी हातात घेतो.
दिवस उजाडला की कबशी हातात घेते, तसंच कबशीला मतदान केलं की आपला सूर्योदय होणार आहे, सगळा अंधार संपणार आहे, हे आपण जरा लक्षात घ्या. त्यामुळे कब्बशीला मतदान आपल्याला अठरा तारखेला करायचंय, शंभर टक्के मतदान करायचंय, एवढंच आपल्याला या ठिकाणी या, या निमित्तानं बोलतो. आपण आमचा अतिशय चांगला सत्कार केला. आपण एका परिवाराचे, आता परिवार आपला लहान राहिला नाही की नाही? बौद्ध समाजाच्या हातामध्ये हात घालून धनगर समाज उभा टाकला, धनगराच्या हातामध्ये हात घालून मातंग समाज उभा टाकला, कोळी समाज, गोल्लेवार समाज, ढोर समाज, ढकलवार समाज, सगळे समाज पेटून उठलेले आहे. अशा वेळेला तुमचं गाव तर परिवर्तनाचा गड आहे, त्यामुळे तुमच्या गावातून सगळ्यात जास्त लीड वंचित बहुजन आघाडीला मिळाली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही रात्रीचा दिवस करा, प्रचंड मेहनत करा, गावातल्या आणि अवतीभोवतीच्या परिसरामध्ये वातावरण निर्माण करा, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. मला पुढे आणखी नांदेडमध्ये एक कार्यक्रम आहे, जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करतो आणि थांबतो. येणाऱ्या आठ तारखेला हे मनावर कोरून ठेवा आणि याचाही प्रचार करा. येणाऱ्या आठ तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे तुमच्या नरसीमध्ये येणार आहेत. सभा आहे, सकाळी दहा वाजता ते हेलिकॉप्टरने येणार आहेत. येणाऱ्या आठ तारखेला सकाळी दहा वाजता बाळासाहेबांची सभा नरसीमध्ये होणार आहे. त्याचं स्थळ आपण नंतर सांगू. आता याचा प्रचार तुमच्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, ट्विटरवर सगळीकडे त्याचा प्रचार करा. त्याचबरोबर बाजारामध्ये, आता किती बाजार आहे तुमचे, आठ तारखेपर्यंत जेवढे सापडतात अवतीभोवतीचे सर, त्या सगळ्या बाजारामध्ये कब्बशी आणि आठ तारखेला या, कब्बशी आठ तारखेला, एवढं सांगा. आपल्याजवळ पैसे नाही, बरोबर आहे की नाही? इतर सगळे उमेदवार आहे करोडो रुपये काढाले, ते सगळं काळं धन. मोदीनं म्हणले काळं धन नाही, लय काळं धन निघालंय आता तर, आहे की नाही? म्हणून धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीची ही लढाई आहे. आणि जगाचा इतिहास जर पाहिला तर ज्या ज्या वेळेला धनशक्ती आणि लोकशक्तीचा सामना होतो त्या त्या वेळेला धनशक्ती मातीत घालण्याचं काम लोकशक्ती करत असते आणि तेच नांदेडमध्ये होणार आहे. आणि आपण जिंकणार आहोत. जिंकणार मी नाही, जिंकणार तुम्ही आहात, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम, जय भीम.
या ठिकाणी.